नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना एक पदार्थ बनवणार आहोत, तर त्याचं नाव तुम्ही मला सांगा कमेंट करून नक्की. इथे मी मक्याचे कणीस असतात ना ते बारीक करून घेतलेले आहेत. एक अर्धी वाटी घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवण्यासाठी मी वाटीतच काढून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्या आवडीनुसार भाज्या घ्यायच्या आहेत. कांदा टोमॅटो घेतला, एक सिमला मिरची घेतली आहे. तसे इथे 4 लसणाच्या पाकळ्या आहेत, छोटा आल्याचा तुकडा आहे आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. तर आपण हे सर्व आहे ना मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. या भाज्या आहेत ना या बारीक नाही करायच्या. याचे दाणे आहेत ते टाकलेत. या हिरव्या मिरच्या आहेत मोडून टाकायच्यात. लसूण आणि आलं पण टाकून घेऊया. इथे ना 1 चमचा जिरं आहे, 1 ते 1.5 चमचा घ्यायचा आहे. आणि ह्याच्यात आहे ना शक्यतो पाणी कमी वापरायचं आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे ह्याच्यात आहे ना मी फक्त एक पोहे खातो ना तो चमचा एक अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलं. हे झाकणाला लागलं हे पण काढून घ्यायचं. इथे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं ना आपण पाणी टाकून घेतलंय, तर हे पण पाणी ना टाकायचं नाहीये, आपण सध्या साईडला ठेवून घेऊया. ज्या वाटीने आपण मक्याचे दाणे घेतले ना त्याच वाटीने मी इथे बारीक रवा घेणार आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल ना तरी चालेल. अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलाय, तो ह्याच्यात टाकून घेऊया. इथे रवा आहे ना मी जेव्हा आणते ना 1 किलो 2 किलो तेव्हाच मी तो साफ करून ठेवते. त्याच वाटीने इथे अर्धा वाटी दही घेतलंय. इथे दह्याच्या ऐवजी तुम्ही ताक घेतलं तरी चालेल. आधी हे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. इथे ना आपण पाणी न टाकता मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे ज्या ज्या आपण भाज्या घेतल्या ना त्या आपण इथे सर्व टाकणार आहोत. आता इथे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे ना मी आता सुके मसाले टाकणार आहे. एक अर्धा चमच्याला कमी हळद टाकली आहे, अगदी थोडंसं जिरा पावडर आहे आणि अगदी थोडी धणा पावडर आहे. आपण इथे हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. खूप तिखट होत असेल, घरामध्ये लहान मुलं असतील तर नाही टाकलं तरी चालेल. आणि पुन्हा हे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मिक्सरचं पाणी आहे ना हे आपण थोडं थोडं टाकणार आहोत, खूप पातळ नाही करायचं आहे.
हा नाश्ता आहे ना असा घट्ट ठेवायचा आणि आप्पे पात्र असताना त्याच्यामध्ये टाकून सुद्धा तुम्ही करू शकता. अजून ह्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. पाणी खूप पडलंय पण एवढं नाही टाकणार आहे मी. एवढंच आपल्याला हे सरसरीत ठेवायचं आहे. बघू शकता खूप पातळ नाही करायचं आहे. हे ना 10 मिनिटासाठी आपण ठेवून घेऊया. इथे ना तवा ठेवून घेतलेला आहे मी आणि इथे सर्वात लास्टला ना अगदी 2 पिंच एवढा खायचा सोडा आहे हा टाकून घेणार आहे. हे बघा, थोडा हा ॲक्टिव्ह होण्यासाठी अगदी 2 थेंब पाणी टाकूया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल टाकणार आहे. नॉर्मल आहे आपलं साधं तेल आहे. हे पण आहे ना छान मिक्स करून घेऊया. इथे तवा आहे ना छान गरम झालाय. ह्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, खूप तेल नाही टाकायचं आहे. आणि हे जे बॅटर आहे ना हे टाकून घ्यायचं आहे. छान असं पसरून घ्यायचं आहे, खूप जाडसर असं नाही ठेवायचं आहे. आणि 1-1.5 मिनिटासाठी ना हे असं झाकून ठेवायचं आहे. इथे ना 1 ते 1.5 मिनिट आपण ठेवून घेतलं आहे. झाकण काढल्यावर पण हे लगेच पलटी नाही करायचं आहे. इथे हे असं पलटून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने पण हे छान भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल सोडायचं आहे. आता ना मक्याच्या कणसाचा सीझन आहे तर रेसिपी नक्की करून बघा. हे बॅटर घट्ट ठेवून आप्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा हे असे पोळे पण करू शकता किंवा सँडविच मेकरमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यावर तुम्ही चीज वगैरे पण किसून घेऊ शकता. चीज नाही किसणार आहे मी, इथे साधा प्लेनच ठेवते आहे. तर इथे आपलं रव्याचा पोळा झालेला आहे, आपण काढून घेऊया. इथे गॅस कमी करून अगदी थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे झाकण ठेवून 1-1.5 मिनटं ठेवून घेऊया. अशा प्रकारे ना इथे आपण सगळे बनवून घेऊया. तुम्हाला दाखवते खालच्या साईडनी पण किती छान मस्त झालेलं आहे. हेल्दी आहे, मुलांच्या टिफिनला सुद्धा होऊ शकतं किंवा तुम्ही दुपारी जेवायला सुद्धा घेऊ शकता. हे इथे ना आपला दुसरा पण झालेला आहे छान. थोडं हे जेव्हा आपण पलटी मारतो ना थोडं तेव्हा हे असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे असं खूप फुगलेलं वगैरे असेल ना जाडसर तर ते थोडं असं चपटं होतं. आणि दोन्ही साईडनी छान करपूस भाजून घ्यायचं आहे. इथे ना माझे सगळे झालेले आहेत. गॅस बंद करून टाकायचा आहे.
इथे आपली प्लेट रेडी आहे. मी त्याच्याबरोबर खायला टोमॅटो सॉस घेतला आहे आणि मेयोनीज घेतलेला आहे. अशा प्रकारे हा नाश्ता नक्की करून बघा आणि तुम्ही डब्याला वगैरे पण देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. बाय.